सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L entertainment.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये. नवरात्रोत्सवाला मोठा देवस्थानात गुरुवारी पारंपरिक पद्धतीने प्रारंभ होणार आहे. बुधवारी कोजागिरी पौर्णिमेला सांगता होईल. पंधरा दिवस चालणाऱ्या उत्सवाची तयारी पूर्ण झाली आहे. यंदा समाधानकारक पावसामुळे निसर्ग सौंदर्याचेही दर्शन भाविकांना होणार आहे. प्रांताधिकारी प्रसाद मते यात्रा कालावधीचे प्रमुख म्हणून काम पाहत आहेत. Pravara girls English medium school and junior college Loni येथे आजी आजोबा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अकराशे त्रेचाळीस आजी आजोबांच्या उपस्थितीत आज आजी आजोबांचा स्नेह मेळावा अत्यंत उत्साहात साजरा झाला. कार्यक्रम घेण्याचा उद्देश म्हणजे आजी आजोबांचे कुटुंबातील स्थान व आजच्या कुटुंब व्यवस्थेत मुलांवर संस्कार करण्यासाठी असलेली त्यांची गरज, तसेच आजी आजोबांचे बालपण पुन्हा जागृत करून त्यांच्या बालपणाच्या आठवणींना उजाळा देणे होता. या निमित्ताने आजी आजोबांसाठी मनोरंजक कार्यक्रम घेण्यात आले. तसेच भाग्यवान आजी आजोबांची निवड करून त्यांचा गौरवही करण्यात आला. आर्थिक अनियमिततेत सापडलेल्या पारनेर तालुक्यातील सेनापती बापट मल्टीस्टेट पतसंस्थेच्या सभासद ठेवीदारांच्या मेळाव्यात ठेवीदारांच्या प्रश्नांच्या सरबत्तीवर संस्थेचे चेअरमन रामदास भोसले आजारी असूनही त्यांनी शांतपणे समर्पक उत्तरे दिल्याने व संस्थापक माजी आमदार विजयराव औटी यांच्या उपस्थितीत सुरू असलेला मेळावा अखेर शांततेत पार पडला. समाजसेवक अण्णा हजारे यांच्यामुळे ahmednagar जिल्ह्यातील पारनेर तालुक्याची ओळख महाराष्ट्रात नव्हे तर देश विदेशात पोहोचली. तसेच याच तालुक्यात राजकीय नेत्यांचा बोलबाला देखील तेवढाच आहे. त्यामुळे पारनेरमध्ये कधी काय घडेल हे सांगणे तितकं सोपं नाही. मात्र याच तालुक्यात एका गोष्टीसाठी गेल्या पन्नास वर्षापासून संघर्ष होत आहे. मात्र तो संघर्ष आजही संपलेला नाही. त्यामुळे दुष्काळी भागातील नागरिक घोटभर पाण्यापासून वंचित राहिले आहे. आता मात्र न्याय हक्कासाठी लढणाऱ्या भूमिपुत्र शेतकरी संघटनेने पाणी प्रश्नावर जातीने लक्ष घालून पाणी प्रश्न सोडवण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच हक्काचे पाणी मिळवण्यासाठी भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष वाडेकर, राज्य संपर्क प्रमुख अशोक आंधळे, संघटक बाळशीराम पायमोडे यांनी थेट आमरण उपोषणच सुरू केले.
गेल्या पाच दिवसापासून आमरण उपोषण सुरू असून मोठा पाठिंबा देखील मिळताना दिसत आहे. जलसमाधी प्रकरणाने चर्चेत आलेले नेवासा फाटा येथील धनगर समाज बांधवांचे उपोषण मागे घेण्यात आले. भारतीय जनता पक्षाचे नेते आणि पुढाऱ्यांनी आरक्षण मुद्दा व दाखल करण्यात आलेले गुन्हे मागे घेण्यासाठी प्रयत्न करण्याच्या आश्वासनानंतर उपोषण थांबवण्यात आले. दोन उपोषणकर्ते व रास्ता रोको करणाऱ्या ऐंशी जणांवर नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत राहता नगर परिषदेला नाशिक विभागात प्रथम तर राज्यात पाचव्या क्रमांकाचे दीड कोटीचे पारितोषिक प्रथमच मिळाल्याने राहता परिषदेचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत राज्यात ग्रामपंचायत, नगर परिषद, नगरपंचायत आणि महानगरपालिकांना भूमी, वायू, जल, अग्नी व आकाश या पंचतत्वांवर केलेली कामे याकरता प्रत्येक वर्षी शासनाकडून पुरस्कार देण्यात येतो. रयत शिक्षण संस्थेचा वटवृक्ष राज्याच्या कानाकोपऱ्यात पसरला तसा कर्नाटक, गुजरात राज्याच्या सीमेवर देखील शाखा आहेत. रयतच्या विस्तारात नगर जिल्हा अग्रभागी आहे. शंकरराव काळे, रावसाहेब शिंदे या सगळ्यांनी रयतच्या विस्तारासाठी योगदान दिले असल्याचे प्रतिपादन खासदार शरद पवार यांनी केले. श्रीगोंदा येथील महाराज जिवाजीराव शिंदे महाविद्यालय येथे आयोजित कार्यक्रमात खासदार पवार बोलत होते. नेवासा तालुक्यातील चांदा बऱ्हाणपूरसह आसपासच्या गावात शुक्रवारी सायंकाळी पाच ते सहा ड्रोन फिरत असल्याचे नागरिकांनी पाहिल्याने भीतीपोटी चांदा बऱ्हाणपूरसह आसपासच्या गावातील तरुणांनी खडा पहारा देत रात्र जागून काढली. शुक्रवारी रात्री आठ वाजताच्या सुमारास चांद्यातील खडकवाडी, जवाहर विद्यालय परिसर, मुळा उजवा कालवा परिसरात तीन ते चार ड्रोन फिरत असल्याने काही नागरिकांच्या लक्षात आले. त्यांनी गावात आणि परिसरातील लोकांना याबाबतची माहिती दिली. त्यामुळे गाव व वस्तीवर राहणारे सर्वजण हे ड्रोन नेमकं कशाचे आहेत याबाबत साशंक होते. अनेक जण धास्तावले होते. सोने पॉलिश करून देण्याचा बहाणा करत राहत्यातील पंधरा चारी परिसरात राहणाऱ्या महिलांच्या गळ्यातील चार तोळ्याचे सोने दोन भामट्यांनी चोरून नेल्याची घटना शुक्रवारी दुपारी घडली. याबाबत अज्ञात दोन चोरट्यांविरोधात राहता पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पंधरा चारी येथील राहणाऱ्या अनिता रमेश आनब यांनी पोलिसात फिर्याद दिली.
सोनाई पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी यांनी पदभार स्वीकारताच अवघ्या काही दिवसात परिसरात सुरू असलेल्या अवैध धंद्यांविरोधात कडक कारवाई सुरू केली आहे. यामध्ये घोडेगाव येथे अजीज मुसा शेख हा तेथील मारुती मंदिराजवळ विनापरवाना कल्याण मटका खेळताना व लोकांना खेळवताना मिळून आला. त्याच्याकडून सहाशे तीस रुपये रोख रक्कम व जुगारम खेळण्याचे साहित्य जप्त केले. दुसरी कारवाई घोडेगाव येथील झोपडपट्टीमध्ये टपरीमध्ये संभा हनुमंत बऱ्हाटे हा देखील विनापरवाना कल्याण मटका खेळताना व लोकांना खेळवताना आढळून आला. त्याच्याकडून रोख रक्कम सातशे तीस रुपये व मटका खेळण्याचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.